नाव न सांगता ओळख करून द्या.
अ, सर, मी पुणे जिल्ह्यामधील इंदापूर तालुक्यातील कचरेवाडी या गावातून आलेलो आहे. अ, मी माझं दहावीपर्यंत शिक्षण अनंतराव पवार विद्यालय, निरिमगाव येथून पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर मी माझी बारावी सदाशिवराव माने विद्यालय, अकलूज येथून पूर्ण केलेली आहे. मी माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये ग्रॅज्युएशन दोन हजार पंधरा साली पूर्ण केलं S B Patil college of engineering, Indapur येथून. त्यानंतर मी साधारणतः तीन वर्ष सर प्रायव्हेट कंपनीमध्ये भोसरी M I D C, Pune येथे जॉब केलेला आहे ॲज अ पर् परचेस इंजिनियर. सध्या मी sir chief officer group B या पदावरती वानामती येथे ट्रेनिंग घेत आहे sir.
मग आता कुठलं पद हवं आहे?
Chief officer group B sir या पदावर आहे.
आता कुठलं पद हवं आहे?
अच्छा sir, C O class one या पदासाठी सर मी प्रेफरन्स दिलेला आहे sir.
दुसरं प्रेफरन्स कुठलं आहे?
Second preference sir D C A sir, deputy collector.
मग सी ओ वरती का दिलं?
Sir, मी ऑलरेडी सेम केडरमध्ये आहे सी ओ क्लास टू ह्याच्यामध्ये आणि मी आता ड्युरिंग the training आणि जेवढी माहिती हे पदाची घेतलेली आहे सर, तर मला या पदामध्ये आणि या पदाचं जे कार्य आहे त्याच्यामध्ये आवड आहे असं मला जाणवलं सर. त्याच्यामुळे मला sir C O class one घ्यायची इच्छा आहे सर.
अच्छा. <clears throat> आपण नागरीकरणाला प्रोत्साहन दिलं पाहिजे का?
येस सर, डेफिनेटली सर, आपण नागरीकरणाला प्रोत्साहन दिला दिलं पाहिजे, परंतु ते सस्टेनेबल अर्बनायझेशन असलं पाहिजे असं माझं मत आहे. कारण अर्बनायझेशन हे खूप प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे. जसं की रोजगार आहे ते ग्रामीण भागामध्ये कम्पॅरेटिव्हली कमी आहेत. शहरी भागामध्ये अर्बनायझेशन आणि त्याला लागून इंडस्ट्रियलायझेशन पण होत असतं. सो त्याच्यामधून आपल्याला एक रोजगार मिळतील, परंतु जसं आता म्हटलं की सर, एन्व्हायरमेंट सस्टेनेबल सिटीजची नेसेसरी आहे सर.
एखादं उदाहरण आहे सस्टेनेबल सिटीचं भारतात?
सर, चंदीगड जसं प्लॅन सिटी आहे किंवा नागपूर पण आपण एक प्रकारे थोडीशी ग्रीन सिटी म्हणू शकतो, जिथे एन्व्हायरमेंटचा पण बॅलन्स आहे आणि बाकी इंडस्ट्रियल ॲक्टिव्हिटीज पण खूप चांगल्या पद्धतीने कॅरी आउट होतात.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. <clears throat> Tactical urbanism काय असतं माहिती आहे का?
माफ करा सर, माहिती नाही.
स्पंज सिटी माहिती आहे?
सॉरी सर, माहिती नाही आहे कोणाचं.
हॅपी सिटी काय असतं?
सर, म्हणजे हॅपीनेस इंडेक्सशी संबंधित असावं असं मला.
नाही, असे पूर्ण कन्सेप्ट आहे हॅपी सिटी नावाची.
माफ करा सर, माहिती नाही.
ओके. <clears throat> Donut cities काय असतात माहिती आहे?
I am sorry sir, मला याच्या संदर्भात माहिती नाही. मी वाचून घेईन सर नक्की.
<clears throat> Okay. Circular economy काय असतं?
येस सर, म्हणजे सर आपण वेस्टपासून जर एनर्जी कन्व्हर्जन जर केलं तर त्याच्यामधून सर्क्युलर इकॉनॉमी तयार होते.
हम्म.
म्हणजे वेस्टेज आपल्याला असं काढून टाकायचे असतात आणि त्याच्यापासून कुठलाही environment.
आता किती R असतात?
Sorry sir.
किती आर असतात त्याच्यामध्ये? ऐकलं तुम्ही? आर असतात त्याच्यामध्ये.
Yes sir, yes sir. Sir, exactly आरची संख्या माहिती नाही आहे, पण म्हणजे रियूज करायचं आहे आपल्याला, त्याच्या रिमूव्ह करायचं आहे काही आणि असं म्हणजे कॉन्सेप्ट्स आहेत त्याच्यामध्ये सर.
ओके. <clears throat> स्मार्ट सिटी योजना यशस्वी झाली की अयशस्वी झाली?
अ, सर, स्मार्ट सिटी ही पंचवीस जून दोन हजार पंधराला सुरू झालेल्या महाराष्ट्र शासनाच्या शंभर स्मार्ट सिटी करण्यासाठी योजना सुरू करण्यात आली होती. परंतु सर, ज्या मोटोनी तयार करण्यात आली होती त्याच्यावरती तितकं सक्सेस नाही मिळालं सर. त्याच्यामुळे एक प्रकारे अ, त्याच्यामध्ये लूप होल्स खूप राहिलेले आहेत.
का नाही मिळालं सक्सेस?
Sorry sir.
का नाही मिळालं सक्सेस?
सर, कारण स्मार्ट सिटीमध्ये म्हणजे आपल्याला जे आवश्यक होतं फंड, एक मेन इश्यू आहे की फंडचं युटिलायझेशन ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे तर त्या पद्धतीनं झालेलं नाही. आणि शहरीकरणाच्या ज्या मुख्य समस्या आहेत सर, की जसं आहे की सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटसारखा इश्यू आहे किंवा दुसरा म्हटलं तर म्हणजे अनियंत्रित जी वाढ होते शहरीकरणाची, प्लॅन डेव्हलपमेंट होत नाही आहे, तर याच्यावरती काम केल्याशिवाय असं स्मार्ट सिटी ॲक्च्युअलायझेशन होणं त्याचं कठीण वाटतंय सर. म्हणजे हे सर हिंड्रन्स होत आहेत सर, त्याच्यामुळे स्मार्ट सिटीला
या सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटसाठी आणि नागरिक म्हणजे झोपडपट्ट्यांसाठी वगैरे अशी कुठली स्कीम आहे दुसरी की जी जास्त प्रॅक्टिकल आहे?
सर मग आपली म्हणजे जेनूर्म होती आपली सर.
हां, त्याचं नवीन नाव ठेवलं आहे, काय आहे?
त्याच्यामध्ये सर सर एक थोडा वेळ घेऊ का सर?
हम्म, हम्म.
माफ करा सर, मला आठवत नाही, मी वाचले पण याच्या संदर्भात.
ठीक आहे. ते काउंटर अर्बनायझेशन काय असतं?
माफ करा सर, सांगता नाही येणार.
ठीक आहे.
Do you consider yourself as a good engineer?
Yes sir.
What are the criterias for that?
Sir, good engineer, I think uh, engineering is the concept where the skill, acquiring skill and implementation of the skill is very necessary, and understanding the concepts of engineering. These three factors, I think, are the most important, and I, on basis of these three criteria, I think I am a good engineer.
मग का येत आहे तुम्ही या क्षेत्रात इकडे?
Uh, yes sir, during engineering म्हणजे इंजिनिअरिंगच्या दरम्यानच सर मी ऑलरेडी सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये यायचं ठरवलं होतं. आणि त्याचा असा हेतू आहे की सर म्हणजे इंजिनिअरिंगचं पण असं बरंच नॉलेज आहे सर, जे ऑलरेडी प्रशासनामध्ये आपण वापरू शकतो. आणि आत्ता प्रशासन सर हे खूप डायनामिक होत चाललेलं आहे, म्हणजे एकविसाव्या शतकातलं प्रशासन आहे आणि याच्यामध्ये सर टेक्नॉलॉजी आहे आणि सगळं इंजिनिअरिंगच्या कॉन्सेप्टसुद्धा खूप साऱ्या लागू होऊ शकतात. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की सर इंजिनिअरिंगचा सुद्धा फायदाच होईल इथे सर.
रेनॉल्ड्स नंबर काय असतो?
Sorry sir.
Reynolds number.
Reynolds number sir हा फेसिबल म्हणजे बेसिकली फ्लो आहे, हा लॅमिनार आहे की टर्ब्युलन्स आहे हे आपल्याला चेक करण्यासाठी वापरला जातो. तेवीसशेपेक्षा जास्त जर असेल रेनॉल्ड नंबर तर तो टर्ब्युलंट फ्लो आहे असं आपण त्याच्यावरून ओळखू शकतो.
Okay. Okay. Young's modulus.
Yes sir. Young's modulus basically आपला जो स्ट्रेस आणि स्ट्रेन आहे ना सर, याच्या संदर्भात आहे, पण मला आता एक्झॅक्टली आठवत नाही आहे.
ठीक.
मागास या शब्दाची व्याख्या काय तुमची? सध्या बऱ्याच चर्चा चालू असते की आम्ही मागास, प्रत्येक जणाला मागास स्वतःला ठरवण्याची घाई झाली.
Yes sir.
तुमची काय definition?
Sir, according to the constitution आपण सोशली आणि एज्युकेशनली या दोन क्रायटेरियावरती बॅकवर्डनेस ठरवतो आणि त्या बेसिसवरती रिझर्वेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यून आपण बॅकवर्ड ठरवतो सर. आणि त्यालाच आपण म्हणजे एज्युकेशनल आहे, साक्षरतेच्या पॉईंट ऑफ व्ह्यून आपण बोलू शकतो किंवा डेव्हलपमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूच्या पण आपण मागास बोलू शकतो किंवा जेंडर पॉईंट ऑफ व्ह्यून पण सर मागास हा शब्द वापरला जाऊ शकतो की जसं वेमेन आहे या वल्नरेबल आणि कम्पॅरेटिव्हली पुरुषांच्या मागास समजल्या जातात डेव्हलपमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूनं.
मग आरक्षण देण्याच्या संदर्भात मागासपणा हा कुठपर्यंत लिमिटेड केला पाहिजे, त्याची लिमिटेशन काय असली पाहिजे?
सर, मला असं वाटतं की घटनेनं आपल्याला आर्टिकल पंधरा आणि सोळाच्या अंतर्गत जे सोशल आणि एज्युकेशनल दिलेलं आहे ना, तर I think that is sufficient for the caste point of view, म्हणजे त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं. पण महिलांसाठी आपल्याला थोडं जेंडर पॉईंट ऑफ व्ह्यूनं पण बघायला लागेल सर.
मराठा आरक्षणाला तुमचा सपोर्ट आहे का?
सर, भारतीय राज्यघटना जसं म्हटलं की सोशली आणि एज्युकेशनली या दोन पॉईंट ऑफ व्ह्यूवरती रिझर्वेशनच्या तरतुदी देत आहे. तर मला असं वाटतं की जर तसा मराठा कम्युनिटीमध्ये जर कुठला सेक्शन असेल की ज्याच्यामध्ये सोशल आणि एज्युकेशनल बॅकवर्डनेस आहे, तर त्याला हरकत नाही आहे काही द्यायला.
असेल का आहे?
परंतु सर, म्हणजे सर आपल्याला त्याच्यासाठी इम्पेरिकल डेटा नाही आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने ट्रिपल टेस्ट सांगितलेली आहे त्यासाठी की कमिशन फॉर्म केलं पाहिजे, त्यांच्या जो इम्पेरिकल डेटा आहे पर्टिक्युलर कम्युनिटीचा म्हणा किंवा कास्टचा तो कलेक्ट केला पाहिजे आणि जो फिफ्टी पर्सेंटचं लिमिट आहे ते क्रॉस होता कामा नये. सो या तीन जर टेस्ट पास होत असतील तर रिझर्वेशन द्यायला हरकत नाही असं मला वाटतं.
ओके.
<clears throat> तुमचं ध्येय काय आयुष्यातलं?
सर, बेसिकली जो जॉब करेल सर तो आनंदाने करायचा, आपला जॉब प्रामाणिकपणे करणं हेच बेसिकली आहे आणि आयुष्यात समाधानी राहायचं.
तुम्ही जेव्हा कुठं काम करता ना, समजा तुम्ही आता डी सी बनला, तर तुम्ही ते गौण खनीचे सगळे ते लोक हे करतात, लुटतात रात्रीच्या वेळी, वाळू घेऊन जातात.
Yes sir. Yes sir.
त्यांना थांबवायचा प्रयत्न केला, तुमच्या अंगावर गाड्या घालणार, तुम्हाला फोन करून धमक्या देणार, मग तुमचं आयुष्य आनंदी नाही राहणार.
येस सर, परंतु मी ज्यावेळेस डी सी हा प्रेफरन्स टाकतोय त्यावेळेस सर मला पूर्ण माहिती आहे की जॉब रोल माझा हा असणार आहे आणि त्याच्यासाठी मी सर ऑलरेडी मेंटली प्रिपेअर्ड आहे सर.
पण मग तुमचं आनंदी नाही राहणार ते आयुष्य.
सर, मी त्याला असा जॉबचा पार्ट समजतो सर आणि आपली पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफ ही वेगळी ठेवली पाहिजे असं मला वाटतं. आणि काही आता प पर्सनल किंवा प्रोफेशनल नीड्स आहेत त्या जॉबच्या आणि त्या बघूनच आपण जॉबचा प्रेफरन्स देतोय. सो मला असं वाटतं की सर त्याच्यामध्ये चुकीचं असं काही नाही, नक्की थोडा इम्पॅक्ट होईल त्याच्यामुळे, परंतु त्याच्यासाठी सर मला असं वाटतं की माझी हॉबी बॅडमिंटन आहे किंवा फिजिकल एक्सरसाइज करून पण मेंटेन करू शकतो आपण पूर्ण जर स्ट्रेस किंवा अशा सिच्युएशन येतील त्याच्यामध्ये.
तुमचे प्रशासकीय आदर्श कोण आहेत?
येस सर, प्रशासकीय आदर्शामध्ये सर श्रीकर परदेशी जे I A S आहेत ना सर, ते एक माझे प्रशासकीय आदर्श आहेत. नीला सत्यनारायण मॅडम ज्या होत्या त्या एक माझे आदर्श आहेत. आणि सर तिसरं म्हणजे पॉलिटिकल पॉईंट ऑफ व्ह्यू म्हणजे नितीन गडकरी सर आहेत, ते पण माझे आदर्श आहेत सर.
रिटायरमेंटनंतर राजकारणात एंट्री करायला काही वर्ष बंदी घातली पाहिजे का अधिकाऱ्यांना?
येस सर, डेफिनेटली माझं असं मत आहे की सर कूलिंग पिरियड हा असायलाच हवा.
किती असायला पाहिजे?
अ, अ, सर मला असं वाटतं की कूलिंग पिरियड नेसेसरी आहे, पण त्याची एक्झॅक्ट टाईम लिमिट ठरवण्यासाठी अ, म्हणजे डिटेल स्टडी होणं गरजेचं आहे.
नाही, तुम्ही सजेस्ट करा फक्त. तुम्ही सजेस्ट करा फक्त.
I think sir three to five years तरी असायला पाहिजे मिनिमम. म्हणजे सर कसं आहे की जी समजा विदिन अ सर्व्हिस जर कुठल्या पर्टिक्युलर बायसनेस झाला एखाद्या पॉलिटिकल पार्टीला म्हणा किंवा कोणाला जर काही बेनिफिट्स दिले, तर तीच पॉलिटिकल पार्टी त्यांना परत निवडून देऊ नये किंवा द कुठल्या पदावरती बसवू नये, याच्यासाठी minimum five years sir I think sufficient आहे, तेवढं असायला.
महाराष्ट्रापुढील तीन ज्वलंत समस्या कुठल्या आहेत?
येस सर, महाराष्ट्राची पहिली आणि नेहमीच राहिलेली समस्या सर आहेत शेतकऱ्यांची आत्महत्या, की देशामधल्या जवळपास वन थर्ड आत्महत्या होतात.
दुसरी?
सेकंड वन is sir प्रादेशिक विषमता आहे, म्हणजे विकासाचा जो.
तिसरी?
येस, आणि third one is definitely sir सध्या दुष्काळ आणि अवर्षण आहे ना, तर या रिलेटेड समस्या.
पहिल्यावर काय उपाय करता येईल शेतकरी आत्महत्या?
सर शेतकरी आत्महत्या हा म्हणजे खूप कॉम्प्लेक्स इश्यू झालेला आहे की पहि पहिलं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जशा सिंचन सुविधा आहेत तशा सिंचन सुविधा आपल्याला तिकडे तयार कर कराव्या लागतील किंवा सिंचनाचे वेगवेगळे रिसोर्सेस. सेकंड वन की सर जे शेतकऱ्यांवरती कर्ज होतं आहे ना सर, ते प्रायव्हेट म्हणजे जवळपास एटी पर्सेंट कर्ज हे प्रायव्हेट एजंटकडूनच घेतले जातात, सावकारांकडून, तर त्याला आपलं इन्स्टिट्यूशनल लोन देणं गरजेचं आहे. थर्ड वन सर त्यांचा इनपुट कॉस्ट आपल्याला कमी करायला पाहिजे आणि जे आउटपुट आहे तर ते आउटपुट जास्त स्टेबल कसं राहील आणि त्यांना जो इन्कम आहे शेतीचा तो कसा शाश्वत मिळत राहील हे लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याच्याबरोबर शेती व्यतिरिक्त उत्पादनाला पण भर दिला पाहिजे, जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर आहेत की वेगवेगळे उद्योग जोडधंदे आहेत, तर ते विदर्भ.
प्रादेशिक समतोलावर काय करता येईल?
सर प्रादेशिक असमतोल मला असं वाटतं सर शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्मवरती बघितलं पाहिजे. याच्यामध्ये लॉंग टर्मवरती पॉ पॉलिसीज बनवत असताना तिथं पायाभूत सुविधांची आवश्यकता आहे सर. काही इन्व्हेस्टमेंट ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्रात होते आणि तिकडे विदर्भ किंवा महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये अडचण येते, त्याला पायाभूत सुविधांची कमतरता एक आहे. ह्युमन रिसोर्सेसवरती आपलं
नाही, ते कसं सॉल्व्ह करायचं? ते बरोबर आहे, कमतरता आहे, बरोबर आहे. सॉल्व्ह कसं करायचं?
sir human resource development proper करावं लागेल सर, की तिथं लोकलला स्किल सेट, इथं पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्किल सेट चांगला आहे, पायाभूत सुविधा चांगल्या आहेत, जसं इंडस्ट्रीसाठी जे म्हणजे पाणी, वीज वगैरे बेसिक अशा सोयीसुविधा लागतात त्या चांगल्या पद्धतीनं देणं गरजेचं आहे. आणि सर हा म्हणजे कुठे ना कुठे मॅन्युफॅक्चरिंग आणि सर्व्हिस सेक्टर हे ॲग्रिकल्चर बेसच असतं त्यांना, म्हणजे त्याच्या प्रोड्यूसवरतीच चाललेलं असतं, तर ॲग्रिकल्चरसुद्धा एक फॅक्टर महत्त्वाचा आहे सर त्याच्यामध्ये.
तिसरं दुष्काळ.
येस सर, दुष्काळ सर महाराष्ट्रामध्ये सिंचनाचं प्रमाण जवळपास सतरा ते अठरा टक्केच आहे आणि ते नॅशनल ॲव्हरेजपेक्षा खूप कमी आहे. तर याला सर आपल्याला म्हणजे ग्राउंड वॉटरचं म्हणजे कन्सिडरेशनमध्ये न करता जमिनीवरचं जे पाणी आहे त्याचं व्यवस्थित नियोजन असणं गरजेचं आहे सर. आणि ज्या शासनाच्या योजना आहेत जसं की आपलं जलयुक्त शिवारसारखी योजना आहे किंवा प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना आहे, तर याचं इम्प्लिमेंटेशन तिथं जास्त लेवलला म्हणजे एक मिशन मोडनं खूप मोठ्या प्रमाणावर तिकडं होणं गरजेचं आहे. आणि पिकांचा क्रॉपिंग पॅटर्न पण चेंज करायला पाहिजे असं मला वाटतं सर. क्रॉपिंग पॅटर्नमध्ये ज्या पाण्याला जिथे पाणी कमी लागतं अशी आपण पिकं निवडू शकतो किंवा क्लायमेट रेजिस्टन्स क्रॉप्स पण आपण निवडू शकतो.
कुठलं पुस्तक वाचलंय अशात?
सर, कशा संदर्भातलं?
कुठलंही असेल, अभ्यास सोडून, अभ्यासाचं सोडून.
येस सर, मला आता आठवत नाही आहे त्यांचं नाव. पाच सहा महिन्यापूर्वी तर, माफ करा सर, आता आठवत नाही.
ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. ओके. चित्रपट कुठला? अच्छा.
येस सर, मी तो सेक्स एज्युकेशन संदर्भात अक्षय कुमार यांचा आता रिसेंटली मूवी आला होता, तो बघितला आहे, ओ my God two sir.
अच्छा. नाही. एक एका ओळीत त्याचा काही तुम्हाला समरी सांगता येईल?
Yes sir, sex education आपल्या सोसायटीमध्ये, इंडियन सोसायटीमध्ये नेसेसरी आहे, जे पास्टमध्ये पण होतं, कारण त्याच्या म्हणजे त्याच्यामुळे वेगवेगळे न्यूनगंड तयार होतात समाजामध्ये आणि त्याचा यूथवर विशेषतः खूप निगेटिव्ह इम्पॅक्ट होतोय, असा एक त्यातला सार मला असं जाणवतं.
ओके. तुमचे काही छंद आहेत?
येस सर, मला बॅडमिंटन खेळायला आवडतं सर.
अच्छा. कुणाला फॉलो करतो मग बॅडमिंटन?
सर, सायना नेहवाल आणि P V Sindhu sir, P V Sindhu विशेषतः sir.
अच्छा. काय असतं ते कोर्ट साईज माहिती आहे का तुम्हाला?
Yes sir, court size sir म्हणजे चव्वेचाळीस फूट लांबी असते आणि वीस फूट रुंदी असते डबलसाठी आणि सतरा फूट सिंगलसाठी सर.
भारत बॅडमिंटनमध्ये जी प्रगती करत आहे त्यामागचं काय कारण आहे आणि इतर खेळ का त्यात मागे पडत आहेत?
सर, क्रिकेटनंतर बॅडमिंटन हा जास्त इंडियामध्ये फेमस होताना दिसतोय, कारण बॅडमिंटनला सर आपलं म्हणजे मी असं म्हणेन की लिगसी पण चांगली राहिलेली आहे. नंदू नाटेकरांपासून त्याच्यानंतर प्रकाश पदुकोण आणि पुलेरा गोपीचंद आणि आता रिसेंट प्लेअर कन्सिस्टंटली त्याच्यामध्ये परफॉर्म करत आहेत आणि याच्यामुळे जी नवीन यंग पिढी आहे ती जास्त इन्स्पायर होते. आणि बॅडमिंटन असं आहे की सर त्याला म्हणजे इन्स्टिट्यूशनल किंवा बाकीचं कॉस्टिंग कमी आहे, त्याच्यामुळे इझिली इंटरेस्ट घेऊन कोणी त्याला गेम्स खेळू शकतं आणि इंटरेस्ट तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये पुढे जाऊ शकतं असं मला वाटतं.
ठीक.
ठीक, thank you.
Thank you sir.